बेलखेडा येथे वादळाचे थैमान, ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. Washim जिल्ह्यातील रिसोड तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम बेलखेड येथे नुकताच झालेल्या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने थैमान घातले होते. या चक्रीवादळाप्रमाणे वादळ असलेल्या असल्याने गावातील ग्रामस्थांच्या घरावरील टीन पत्रे उडाली. त्यामुळे घरात असलेले जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचबरोबर नेमकी पेरणीची वेळ असल्याने प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरात पेरणीसाठी आणलेले बी बियाणे व खते यांचेही नुकसान झाले. ऐन पेरणीच्या तोंडावर अशा प्रकारे नुकसान झाले असल्याने शेतकऱ्यांसमोर एक मोठे संकट उभे राहिले. तसेच गावातील मोठी झाडे उन्मळून पडली. यामध्ये प्रामुख्याने भारत कांबळे, सिद्धार्थ कांबळे, दिनकर सावळे, हुसेनाबी पठाण यांचे नुकसान झाले. झालेले नुकसान पाहणीसाठी ग्रामपंचायत सचिव आर बी आरू, तलाठी दुबे, सरपंच उज्ज्वला सच सचिन सावळे, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल जाधव, पोलीस पाटील माधव सावळे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी तानाजी देवडे, उपसरपंच उत्तम चव्हाण संपूर्ण गावात झालेल्या नुकसानाची पाहणी यांनी केली. त्याकरिता झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून बाधित कुटुंबांना आर्थिक मदत देण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.